हो, आता मस्त पाणी चालू आहे, चांगले वाफे भिजते. बघा आता हा तोंडावरचा वाफा आहे ना, एकदम भारी भिजतो आणि वेळ पण कमी लागतो, जास्त वेळ जात नाही आणि रानही चांगलं भिजतं. लय पाणी काल भरलेलं आहे, हा सारा काल भरलेला आहे. हे बघ एकदम मस्त भरतंय, काही अडचण नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता शेतात आलो आहे, गहू टाकला आहे आपल्या शेतामध्ये. आता थोडा तसा गहू लेटच झाला आहे, पण आता दिला आहे टाकून, रान मोकळा राहायचं होता कारण आपला याच्यामध्ये ऊस होता खोडवा. आता खोडवा मोडला आपण आणि गहू केला याच्यामध्ये, त्याच्यामुळं लेट झाला तो. तर आता आपण भरण्यासाठी आता काय करणार आहे, याला कॉक सिस्टीम करणार आहे. जसं आपण पहिले आपल्या ऊसाला होती 4.5 फुटेला आपण केलेली होती, तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले असेल माझे तर तुम्हाला माहीत असेल आपण कसे कॉक बसवलेले आहे. आता त्याच पद्धतीनं आपण गव्हाला सुद्धा कॉकवरच करणार आहे. तर पाहूया ती सक्सेस होती का नाही होती. आणि आता ही पहिल्यांदाच करतोय, तुम्हाला म्हटलं होतं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये की आपण आपल्या शेतामध्ये पहिल्यांदा हिची ट्रायल घेणार आहे की कॉकवर जर आपण केलं, प्रत्येक वाफ्याला आपण 1 किंवा 2 कॉक टाकणार आहे, तर त्याच्यावर व्यवस्थित भरतं आहे का नाही भरतं आपल्याला कळेल. आता हे बघा इकडं पाठीमागं भरायचं काम चालू आहे. आता रान तसं थोडंसं कडकच आहे, निबर रान आहे रोटरी मारल्यामुळं, आणि एकदम व्यवस्थित पाणी चालू आहे. प्रत्येक वाफ्याला आहे ना 2-2 कॉक टाकलेले. टाकले म्हणजे आता काय झालं, आपण ही जे कॉक आणि ते आहे ना ते आपले ऊसाचे जे पहिले जे ऊसाला आपण केलेलं होतं ते तसंच आपण गव्हाला टाकून दिलं आहे. हे बघा, मग त्याच्यात काय झालं, आता काही वाफ्यांमध्ये 2 कॉक आले, काही वाफ्यांमध्ये 1 कॉक आला आहे, पण मग त्याने काही फरक नाही पडणार. कॉक कमी जास्त पाणी लावून आपल्याला ॲडजस्ट करता येते. आणि हे बघा आता मस्त असं पाणी भरतं आहे, काही अडचण नाही, माणसाची गरज नाही, काही नाही. एकदा आता ही पहिलं पाण्याचा थोडासा अंदाज आला ना तर कॉक लावून देता येईल, मग बाऱ्यावर थांबायची सुद्धा गरज नाही पडणार आपल्याला. थंडी खूप जास्त आहे, थोडासा आवाज पण वेगळा येतोय, सर्दी झाली जास्त. हे बघा आता इकडे बघा, ही पाणी चालू आहे, मस्त अशी वाफे भरते, जास्त वेळ पण नाही लागत, पाणी पण नाही घेत बरं का जास्त रान, आणि भरणं पण चांगलं होतं, तर परवडतंय. असं जरी आपण या पद्धतीनं जरी केलं ना, म्हणजे रेनकॉकचे जे कॉक आहे रेनपाईपचे 1 इंची तसे जर टाकले आपण तर एकदम मस्त आहे बघा, भारी भिजतंय. म्हणजे तुम्हाला माणूस लावायचं काम नाही किंवा दिवसभर उभं राहायचं काम नाही बाऱ्यावर. एकदा एक एक लाईनीला लावून दिलं ना की 4-5 तासांनी येऊन पाहायचं, आरामात भरून जाते तेवढ्या ह्याच्यामध्ये, काही गरज नाही पडत उभं राहायची पण. त्या पाठीमागं आता एक खांड आमचं भरून झालं आहे आणि दुसऱ्या खांडाला आज पाणी लावलं आहे आपण. हे एकदम व्यवस्थित चालतं आहे. आता खर्च पण नाही, आपण पाईपाला अजिबात खर्च नाही केलेला.
पाईप जे आपले पहिले होते ऊसाचे तेच पाईप टाकून दिले आणि काम चालू झालं. आता बघा हा एक खांडी आपलं भरायचं झालं आहे, मस्त भरून झाले. आता काय झालं, आता थोडेसे गव्हाचे आहे ना लांबी थोडी आम्ही कमी ठेवली. आता ऊसाची जी लांबी होती ना त्याला 3च लाईनी टाकलेल्या होत्या आपण. तर आता गव्हाला कसं आहे, जास्त वाफा मोठा असल्यामुळे ना पाण्याचा प्रॉब्लेम येईल म्हणून आम्ही काय केलं, हिचं अंतर थोडंसं कमी केलं आणि ऊसाला 3 लाईनी होत्या तर याला काय केलेलं आहे आता 5 लाईनी टाकल्या, 2 लाईनी वाढवावं लागल्या. कारण आता काय पहिलीच वेळ आहे ते आपल्याला फक्त ट्रायल म्हणूनच केलं आहे, कारण नुकसान पण नको व्हायला ना, त्याच्यासाठी 2 लाईनी वाढवल्या. पण आता असं वाटतं की नसत्या वाढवल्या 2 लाईनी तरी चालल्या असत्या, कारण तेवढं लांब पाणी ना आरामात जाते, काही प्रॉब्लेम नाही येते. तर चला आता लाईन वाढवलेली जी मध्ये दांड वाढलेला आहे त्याच्यामुळं आता काय करतो, आता आपण याला आहे ना घडीचा पाईप वापरणार आहे, जो रेन पाईपसाठी वापरताना ड्रीपसाठी जो पाईप वापरता घडीचा, तो पाईप आपण वापरणार याला. तो आता तुम्हाला ना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल त्याला वलं कसं मारावं लागतं आणि कॉक कशी फिटिंग होते त्याला, आणि वावरात पण दाखवेल चालू केल्यानंतर की कुठं लीक राहतं आहे का, व्यवस्थित चालतं आहे का नाही चालतं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला त्याचा वापर करता येईल. चला आता तुम्हाला आहे ना कांदे दाखवतो मी, जे पेरलेले कांदे ना आता कसे झालेले ते ते दाखवतो. आता इथं शेजारी सरीचा कांदा केलेला आहे, सरीला लावलेला आहे कांदा, आणि जो पेरून केलेला कांदा आहे ना आता जवळपास त्याला 2-1 महिने होत आले त्या कांद्याला. चला तुम्हाला दाखवतो कसं मस्त आता त्याचं फुटवा झालेला आहे. आता बघा हा पेरलेला कांदा मला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता ना, आता बघा मस्त झाला आहे असं, आता एकदम भारी उतरला आहे, जास्त पातळ नाही आहे, दाट पण नाही आहे. अजून रेन पाईपवरच पाणी चालू आहे त्याला. आता पात वाढल्यानंतर मग नंतर रेन पाईप आहे ना पलटी मारून मग जागेवर पाणी भरणार आहे. कांदा एकदम भारी उतरला. आता निंदायचं काम चालू आहे, निंदणी झाली, माल टाकला की मस्त होऊन जातील कांदे. मग हे पण परवडतं पेरलेलं, पण लावायला पण खर्च जास्त येतो, पेरायला खर्च एकदम कमी होतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.